चला तर मग तुम्हाला हे आरतीचं ताट दिसतच असेल, ते का बरं केलं हे तुम्हाला मी सांगते. चला, आज आपला दादा येणार आहे, तर आपण त्याच्या स्वागताची तयारी केली आहे. बघा तर अशी छोटीशी तयारी, दादाला आवडत नाही स्वागत बिगत करणं, पण तरी पण आम्ही एक ह्याच्याने केली, प्रेमाने एवढं का होईना केली आम्ही. ही पार रांगोळी काढली त्याच्या स्वागतासाठी आणि असे फुलं टाकले. ते हा पाय आला, आलाच माझा दादा आणि सुनबाई पण आली, दोघं आले ते. माझा दादा आहे ना युरोपला राहतो, दोघं युरोपला राहतात ते, आणि आज घरी आगमन झालं त्याचं. किती हा आनंदाचा क्षण. बघा आले बॅगा घेऊन दोघंच्या दोघं रिक्षाने. माझ्याकडे त्यांना घ्यायला जायला कोणीच नव्हतं, तर तेच रिक्षा करून आले. आणि माझी आनंदी बघा कशी मध्ये लुडू लुडू करायला, मामाची वाट पाहत होती ना ती, मामाची आणि मामीची. आराध्याने फटाके लावले, आराध्य अजून फुलझाडी लावतोय, त्यांना खूप काही आनंद झाला. आणि दादाने रिक्षावाल्यांचे पैसे दिले आणि तो पण तो घरात येत होता डायरेक्ट. पण ताईने सांगितलं थांब रे भाऊ, पण त्याला आवडत नाही असं नाही म्हणत होता तो, पण थांब आपण आ तुझी पूजा करू आम्ही तुमची दोघांची आणि मग तू घरात ये असं सांगत होता दादा. पण तो ऐकतच नव्हता. ताई सांगत होती सॉरी, त्याला ऐकतच नव्हता. पण मग शेवटी त्याला आम्ही दारामध्ये अडवलं आणि मग ती पण आली सुनबाई, आणि मग आम्ही दोघांची पूजा करायचं ठरवलं. मग त्याने पायातले काढले आणि तिथं बाहेरच होती आनंदी, काही तिला लवकर येऊ देत नव्हती. मग बॅगा ताईने सांगितलं बॅगा तिथेच राहू द्या आणि तुम्ही या आधी. मग आली ती पण, आणि मी मग बघा दादाची पूजा करते आहे. तो हसतोय, त्याला अतिशय आतुरता लागली आहे की एक वर्षापासून गेलेला होता, एक वर्षाने तो एकच महिना येतो मध्येच, एक वर्षानंतर तिची पण मी पूजा केली, दोघांची पूजा केली. आणि दोघांना आतुरता होती घरामध्ये यायची, पण आम्ही <laughs> त्यांना दारात अडवून आणि पूजा केली. मग पेढे खाऊ घातले मी, आणि मग एकदाचे त्यांना घरात येण्यासाठी ओवाळून घेतलं. आणि हे बघा, आणि घरात येण्यासाठी त्यांचा मार्ग मोकळा झाला. बघा मग पाया पडायला लागले दोघंच्या दोघं. चला तर मग आता आपला दादाने तुम्हाला मी काल जेवण दाखवलं, त्याच्यासाठी तयार केलेलं जेवण. आता बघा त्याने आपल्याला येथे काय काय आणलं आहे ते दाखवतो आहे तो आपल्याला. तर त्याला खूप घाई झाली होती, आनंद असतो ना तो, माझ्या घरांचा घरवाल्यांसाठी काय आणलं काय नाही याची एक समाधान असतं माणसाला.
तर त्याने आम्हाला तिघं मायलेकींना असे छान छान स्वेटर आणले होते. जॅकेट होते ते, दोन जॉकेट आणि एक स्वेटर होतं, पण ते खूप छान होतं. तिकडचं होतं ना, तिकडे नेहमीच थंडी असते, नेहमी हिवाळा असतो, त्याप्रमाणे त्यांनी स्वेटर जॉकेट काय असतं ते बनवलेलं असतं आणि ते खूप खास असतं. आणि त्याच्या दोघी बहिणी ऑफिसला जाताना, एक शाळेत जाते हायस्कूलला आणि एक ऑफिसला जाते, तर मग त्यांना त्यांच्यासाठी सकाळी थंडीला जातात, त्या सकाळी थंडी असते, त्याच्यासाठी त्याने त्यांना स्पेशल असे जॉकेट आणले होते दोन, आणि मला पण जॉकेट वजा स्वेटर होतं ते असे आणले होते. खूपच सुंदर वेगळा. मला म्हणतो घालून बघ ना आई तुला कसं होतं. तर मग मी त्याच्या आग्रहाखातर घालूनही दाखवलं त्याला. खूप छान आणि मऊ होतं ते. आणि छोटे छोटे मला ज्या नाती आहेत, नातू आहे, ते त्यांच्यासाठी त्याने कपडे आणले होते खूप सारे. ते कपडे दाखवत होता तो मुलांना. हे बघ, मुलं म्हणायचे मामा आम्हाला काय आणलं काय आणलं असं. तर मग हे कपडेसुद्धा दाखवत होता. आराध्याला स्पोर्टचं शर्ट आणलं, त्यांना पण असे वेगळे वेगळे टी शर्ट आणले, आम्हाला जॅकेट आणले, अजून वरून ओवाळणी, सगळं व्यवस्थित करतो. त्याला सांगावं लागत नाही, त्याला असं सांगण्याची काही गरज पडत नाही. एवढा म्हणजे संस्कारी आहे माझा दादा. माझ्या ताई माई पण खूप संस्कारी आहेत, मुलांवर खूप छान संस्कार केले आहेत. मी मी तर काय करणार, पण त्यांनी घेतले आहे आणि त्यांनी माझ्या संस्कार केल्यावर वाढ केली आहे. असे त्याचे पप्पा आले, ते पण आले बघायला, त्यांना पण आनंदच झाला ना, मुलगा आणि सूनबाई घरी आली याचा खूप काही आनंद झाला त्यांना पण. तर ते जेवण केल्यावर दररोज झोपी जाता, पण आज ना इथं येऊन बसले आमच्यामध्ये गप्पा मारायला. तेव्हा काहीतरी आनंद वेगळाच असतो. मुलगा एवढा एक वर्षातनं घरी येतो, एक महिनाच असतो तो, महिन्यात काय येण्या जाण्याचे दिवस ओझा होता आणि तेवढे राहिलेले दिवसच असतो तो आमच्याकडे. हे बघा, मी पण खूप हसत होती. माझ्या आराध्याला पण असे कपडे आणले दादाने, काय असेल स्वेटरच आणलं त्याला. तिकडचेच कपडे आणतो तो आणि गरम कपडे आणतो, असं गरम जे याच्याने होतं त्याचं, कारण तिकडे थंडी असते बाराही महिने आणि त्याप्रमाणेच त्यांनी कपडे बनवलेले असताना आपल्याला फक्त ते थंडीमध्येच यूज करण्यासाठी असतात. एरवी घालताय मुलं पावसाळ्यात पण, पण जास्तीत जास्त थंडीमध्ये यूज करण्यासाठीच आणतो तो पण. की हे बघा बाय म्हणतोय माझा दादा. आणि खूप साधा आहे माझा दादा. एवढा जरी तिथे फॉरेनला राहतो माझा दादा, व्यवस्थित बोलतो, म्हणजे सगळं काही व्यवस्थित बोलतो वागतो. त्याला असं काही नाही की मी फॉरेनला असतो असं काही एकही त्याला असं दा वाटत नाही. इतका सुंदर छान स्वभाव आहे माझ्या भाऊचा.
आणि आम्हाला कोणालाच काही कमी पडू देत नाही. त्याच्या बाईला नाही, आईला नाही आणि बहिणी भाच्यांना कोणालाच, पप्पांना कोणालाच नाही. आम्हाला अगदी सुखात ठेवण्याचा प्रयत्न करतो तो. इतका छान आहे. आहे बघा, आता ताईला स्वेटर घालून सांगितलं त्याने, स्वेटर घाल आणि दाखव मला कसं आहे. जॉकेट, सॉरी स्वेटर नाही जॉकेट, तर घालून आणि त्याने दाखवायला लागलं. नाही म्हणायची ती, मी म्हटलं अगं घाल ना, तो आग्रह करतोय त्याच्या आग्रह खातीर. आणि हे ट्रॉले असताना आपल्या घरातल्या त्याच्या ठेवण्यासाठी त्याने काहीतरी वस्तू आणल्या होत्या. त्याच्यात चमचे असे बाकीचे वस्तू ठेवता येतील म्हणून छोट्या मोठ्या, आणि ट्रॉल्या आपल्या खराब होणार नाही याच्यासाठी पण आणले त्याने. आणि दुसरं म्हणजे आपल्याला जे मेट डोरमेट आहेत ना, डोरमेट पण आणले. एक आपण घेतली इथे, पण ती खूप महाग मिळाली, चांगली तीनशे रुपयाला मिळाली, छोटीशीच आहे तरी पण. म्हणून त्याने फोनवर आमचं बोलणं झालं ना त्याच्या, म्हणून त्याने तिथून पाच सहा डोरमेट आणल्या. आणि या मुलांना रंगवायला बुकही आणले. इतका कसा छान आहे माझा दादा, खूप मनाने मोठा आहे तो. आणि सुनबाई पण चांगली आहे माझी, असे आहेत ते. आणि मुलांना तर मामा मामी आल्यावर एवढा आनंद झाला की विचारायलाच नको. आम्हाला तर झालाच झाला, पण मुलांना खूपच आनंद झाला. आणि ताईशी बोलत होता. एवढ्या दिवसातनं त्याची बहीण त्याला भेटली होती. बहीण भावाच्या वेगळ्याच गप्पा चालल्या होत्या. आणि बहीण भा भावाचं प्रेम हे वेगळंच असतं खूपच. आणि बघा मुलांना खेळण्यासाठी पण त्यांनी काही वेगळंच आणलं होतं. मला काही सा टेनिससारखं होतं ते, टेनिस खेळू शकतील दोघं भाऊ बहिणी असं होतं ते. पण मला काही असं नक्की त्याला बोलता येणार नाही, पण ते आणलं त्याने. आणि मुलांना मामा आला मामा आला म्हणून खूप काही आनंद झाला. आणि त्यांनाच काय, आम्हाला सगळ्यांनाच झाला. माझा भाऊ खूप कमी दिवसासाठी येतो एका वर्षातून. चला तर मग तुम्हाला माझा व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय. नक्की नक्की सबस्क्राईब करा.